राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज आपण 14 तारीख आहे आणि आज राहुल गांधी हे महाराष्ट्रामध्ये आहेत आणि आज ते मुंबई या ठिकाणी पोहोचणार आहेत. दादर चैत्यभूमीला त्यांच्या भारत जोडो यात्रेची समाप्त होणार आहे आणि त्यानंतर उद्यापासून मला वाटतं 1-2 दिवसामध्ये आता आचारसंहिता लागू शकते. 12 तारखेलाच लागणार होती, परंतु निवडणूक आयोगाचे मेन जे इलेक्शन कमिशनर होते त्यांचं रिझाईन आलं आणि त्याच्यामुळे ते 1-2 दिवसाची प्रोसेस पुढे गेलेली. पण जास्त काय नाही, ह्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागून जाईल आणि भारत जोडो यात्रेचा देखील एंड होणार आहे. तर मला मुळात हे बोलायचं आहे की भारत जोडो यात्रेतून राहुल गांधी यांना काय मिळालं? सिंपती मिळाली आणि थोडंफार लोकांचं प्रेम मिळालं. त्याच्यामध्ये भाजप वेगळ्या घमंडीमध्ये, ॲटिट्यूडमध्ये गेले का? या सगळ्या गोष्टींमध्ये आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर ठोकून द्या आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून राहुल गांधी यांची ही दुसरी भारत जोडो यात्रा आहे, राईट? पहिली भारत जोडो यात्रा बंद केली होती काश्मीरला जाऊन, दुसरी भारत यात्रा आत्ता मुंबई येथे बंद होते. पण तुम्हाला ही गोष्ट दोन गोष्टींचं कळले का? पहिली जी भारत यात्रा काश्मीर येथे बंद पडली आणि आत्ताची जी भारत यात्रा महाराष्ट्रामध्ये बंद पडते, महाराष्ट्राचंही इलेक्शन येते आता, लोकसभा इलेक्शन आहे महाराष्ट्र राज्याचं. तर हे मला असं वाटतंय की पूर्ण प्लॅनिंग करून आहे की इलेक्शनच्या मुहूर्तावरती सरकारकडे काही लोकांच्या अपेक्षा असतात, त्या अपेक्षा जर पूर्ण नाही झाल्या तर एखाद्या नेतृत्वामुळे पूर्ण समाज हा बहिष्कार टाकतो किंवा समाजाच्या मनामध्ये द्वेष निर्माण होतो अशा सरकारबद्दल. आणि अशा वेळेला जर आपण अशा राज्यामध्ये पोहोचलं, म्हणजे आता एक्झाम्पलमध्ये डायरेक्ट तुम्हाला बोलून देतो, आपल्या चॅनलवरती तुम्हाला एकदम रोखठोक बघायला भेटतं. राहुल गांधी यांनी मराठा समाजाचा आरक्षणाचा जो मुद्दा पेटला होता तो त्यांनी बघितलं असेल की गेल्या 8 ते 9 महिन्यापासून मराठा समाज पागल झालेत आरक्षणासाठी किंवा रस्त्यावरती उतरलेत आणि शेवटी शेवटपर्यंत ते लढत राहिले, परंतु सरकारने त्यांना काय केलं तर ते आपल्या सर्वांना माहितीच आहे. तर ह्या गोष्टीचा फायदा उचलण्यासाठी किंवा महाराष्ट्रामध्ये त्यांनाही माहिती आहे की बराच समाज हा आक्रमक आहे, उद्धव ठाकरे असतील त्यांना सिंपती मिळते आणि ते सध्या काँग्रेससोबत आहेत आणि sharad pawar पण आहेत महाराष्ट्रामध्ये, ज्यांना चाणक्य म्हटलं जातं राजनीतीतलं. तर अशा लोकांच्या सहकार्यामुळे जर महाराष्ट्रामध्ये आपण जर जास्त अशा एवढ्या मोठ्या आपल्या भारत जोडो यात्रेचा जर एंड केला तर थोडीफार आपल्यालाही सिंपती मिळेल किंवा आपणही त्या लाटेमध्ये घुसू, ही भावना कुठेतरी राहुल गांधी यांची नक्कीच असेल. तुमचं मत काय आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि मला एक गोष्ट सांगायची की खरंच भारत जोडो यात्रा ह्या सगळ्या गोष्टी करून राहुल गांधींना नरेंद्र मोदी यांच्या एवढी मॅच्युरिटी येणार आहे का?
कारण त्यांचे जर आपण, माझे काय म्हणणं आहे माहिती आहे का, जर डायरेक्ट पंतप्रधान पदासाठी जर राहुल गांधी यांना उभं करायचं असेल तर मी कमीत कमी 5 ते 10 वर्ष त्यांना एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री करायला हवं, समजून घ्या. आणि 5 ते 10 वर्षाचं मुख्यमंत्री केल्यानंतर, जसं नरेंद्र मोदी हे गुजरातचे 15 वर्ष मुख्यमंत्री होते, राईट? आणि त्या 15 वर्षामध्ये नरेंद्र मोदी यांनी गुजरातचा कायापालट केला, ही गोष्ट तुम्हाला मान्यच करावं लागेल. तसं राहुल गांधींना 5 ते 10 वर्ष, 5 नाही 10 वर्ष मिनिमम एखाद्या राज्याचं मुख्यमंत्री करा, त्यांच्या कामाचा आढावा घ्या आणि त्याच्यानंतर त्यांना पंतप्रधान पदासाठी इलिजिबल आहेत की नाही हे चेक करायला पाहिजे. आणि ही प्रोसेस खरी तर पाहिजेच की जर तुम्हाला राजकारणात म्हणजे एखाद्या पंतप्रधान पदासारख्या ठिकाणी बसायचं आहे तर तुमच्याकडे अनुभव हा राज्याचा पाहिजे की बाबा शासन चालवायचा अनुभव आहे का तुमच्याकडे. कारण असं नाही की माझ्या खानदानीतला जर कोणी प्राईम मिनिस्टर असेल तर मी प्राईम मिनिस्टर बनणार का तर. आणि ह्याला क्रायटेरिया काय आहे तर माझ्या घरातला माणूस प्राईम मिनिस्टर होता, माझ्या स्वतः बापाचा पक्ष आहे म्हणून मी प्राईम मिनिस्टर बनणार. अरे नाही, मग हे तर असं झालं ना की घराणेशाही जे नरेंद्र मोदी टीका करतात तेच झालं. आणि आजच्या डेटला बघा, कितीही विरोधक असेल नरेंद्र मोदी यांचा तरी त्यांनाही माहिती आहे की नरेंद्र मोदी एवढा मॅच्युअर पर्सन राहुल गांधी नक्कीच नाही आहेत. आणि आजच्या डेटला तर मी सांगतो की राहुल गांधीमध्ये देश चालवण्याचे जे काही गुण दिसायचे पाहिजेत ते मला तरी दिसत नाहीत ॲज ए पर्सन. बाकी राहुल गांधींबद्दल मला काय बोलायचं नाही जास्त. ते येत आहेत महाराष्ट्रामध्ये, येऊ द्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनाने त्यांना वॉर्निंग दिलेली की पाठीमागच्या वेळेला तुम्ही महाराष्ट्रात आल्यानंतर सावरकर वाद छेडला होता, अशा प्रकारे जर आता सावरकर वाद छेडाल तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला फिरू देणार नाही, असं संदीप देशपांडे आपले मनसेचे नेते आहेत त्यांनी वॉर्निंग दिलेली आहे. आता खरंच मला एकच सांगायचं आहे की इलेक्शन कमिशनना किंवा सुप्रीम कोर्टाने अशा गाईडलाईन काढायला पाहिजे की राजकीय भाषणामध्ये कुठल्याही महान पुरुषाबद्दल काही बोलू नये. तुम्ही समाजाला जनतेला आत्ता काय देणार आहात आणि निवडून आल्यानंतर काय देणार आहेत ह्या गोष्टींची तुम्ही जनतेला न दिशाभूल करता गोष्टी म्हणजे मागण्या मान्य करायला पाहिजे जनतेच्या आणि त्यांना आश्वासनं दिली पाहिजेत, ते पण दिशाभूल न करता. हे गोष्टी इम्पॉर्टंट आहेत यार. तुम्ही मागच्या 100-150 वर्षापूर्वी महापुरुषांच्या नावाने जर तुम्ही काय गरळ ओकणार आणि इथं येऊन लोकांमध्ये भांडण लावून परत निघून जाणार, ह्याला काय अर्थ नाही आहे. आणि ही मला वाटते काँग्रेसची असेल किंवा sharad pawar साहेबांची खूप जुनी राजनीती आहे. पण आताचा समाज हा वेगळा आहे. आताचा समाज थोडाफार डोक्याने हुशार झाला आहे, थोडंफार 4 पुस्तकं वाचले, आजूबाजूची परिस्थिती सगळी समजते. त्यामुळे ह्या गोष्टीमध्ये कोणी पडू नका. आणि तुम्ही मला कमेंट करून सांगा, राहुल गांधींची भारत जोडो यात्रा महाराष्ट्रात संपते, ह्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये काही सिंपती त्यांना मिळेल का आणि राहुल गांधींचं भविष्य काय आहे? जय शिवराय, जय मल्हार.